पैशाचे दुर्भाग्य दूर करणारे मीठ, वाद, भांडण, तणाव कायमचा संपवा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो आज आपण मिठापासून बनणारे उपाय पाहणार आहोत. मित्रांनो, आज आपण सततच्या भांडणाने पैशाचा ताण, वादविवाद, दुर्भाग्य अशापासून सुटका लाल किताबात मिठाचा उपाय. हे उपाय खूप प्रभावशाली आहेत. प्रभाव क्रमांक एक, मीठ पाण्यात घरातील कोपऱ्यामध्ये ठेवा. दररोज हे पाणी रोज बदला. शक्यतो त्यामुळे निगेटिव्ह एनर्जी निघून जाते. वादविवाद, मानसिक तणाव कमी होतो. पैशाचा अडथळा देखील दूर होतो. उपाय क्रमांक दोन, मिठाचे वाफे. गरम पाण्यात मीठ घाला, थोडंसं घरात वाफवा, पुसा, मजले. या उपायाने ऊर्जा दूर होते, घरात प्रसन्नता आणि सकारात्मकता वाढते. नंबर तीन, मीठ लिंबू उपाय. लिंबामध्ये मीठ थोडे भरून ठेवा. दर शुक्रवारी मुख्य दरवाजावर ठेवा. हा उपाय नकारात्मक शक्तींना थांबवतो. दोष, नजर, अडथळा दूर होतो. उपाय क्रमांक चार, मीठ आणि रॉक साल्ट. दर शनिवारी काळा मीठ वापरा. बाथरूममध्ये ठेवा, छोट्या वाटीमध्ये. शनिदोष, घरातील भांडण कमी होतात. धनप्राप्तीचा मार्ग, अडथळे कमी होतात. उपाय क्रमांक पाच, मीठ पायाजवळ रात्री झोपण्यापूर्वी ठेवा. पायाच्या बाजूला पाण्यात वाटीत रोज सकाळी टॉयलेटमध्ये फेकून द्या. नकारात्मक विचार, दुःख, तणाव दूर होतो. उपाय क्रमांक सहा, मीठ लादीवर, मजल्यावर स्वच्छता करताना वापरा. मीठ टाकून फिरवा, याने मतभेद देखील दूर होतात. उपाय क्रमांक सात, मीठ फेकण्याचा उपाय. घराच्या दरवाजातून मीठ फेका. बाहेरच्या बाजूस उलटं होताना आत येणाऱ्या नकारात्मक शक्ती थांबते. तुरळक वाद, दुर्भाग्य दूर होतात. उपाय क्रमांक आठ, मीठ प्लस काळा कापड. प्रत्येक शनिवारी काळ्या कापडात एक चमचा मीठ गुंडाळून घराबाहेर फेकावे. यामुळे शनिदोष कमी होतो, आर्थिक अडचणी दूर होतात. उपाय क्रमांक नऊ, मीठ वापरून स्नान. दर मंगळवारी किंवा शनिवारी स्नानाच्या पाण्यात थोडं मीठ म्हणजेच रॉक साल्ट घालावं. शरीरावर साचलेली नकारात्मक ऊर्जा निघून जाते, मन शांत राहतं, कामात अडथळे कमी होतात. उपाय क्रमांक दहा, मीठ आणि आरसा. आरशाच्या मागे थोडेसे मीठ कापडात गुंडाळून ठेवा. नजरदोष, अपशकुनी, वाईट शक्ती दूर होतात. मानसिक चिडचिड आणि झोपेचे त्रास कमी होतात. उपाय क्रमांक आठ, दरवाजाजवळ मीठ ठेवणे. मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूस कोपऱ्यात लहान वाटीत थोडं मीठ ठेवा. घरात येणाऱ्या नकारात्मक शक्तींना अडथळा, भांडण, मतभेद आणि मानसिक तणाव दूर होतात. उपाय क्रमांक बारा, मीठ आणि तेलयुक्त दीप. दर मंगळवार, शनिवार तिळाच्या तेलात मीठ टाकून दिवा लावावा. ग्रहदोष, ऋणयोग, घरातील संघर्ष कमी होतात. आरोग्य आणि आर्थिक स्थिती सुधारते. हे उपाय करताना सातत्य, श्रद्धा आणि सकारात्मक विचार ठेवा. उपाय करताना कोणालाही अपमान, द्वेष नको. शक्य असल्यास काळी, मिळी, निळी, पिवळा वस्त्र घाला. हे उपाय कोणालाही सहज जमतील. सामान्य मीठ वापरले तरी चालेल. फक्त श्रद्धा आणि सातत्य असावे. ला लाल किताबाचे हे उपाय प्रभावी आहेत. जर तुम्हाला हे उपाय आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा ला विसरू नका. कॉमेंटमध्ये सांगा कोणता उपाय तुमच्यासाठी सर्वात उपयोगी ठरला. पुन्हा भेटूया अशाच उपायासह. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तसेच तुमच्या जीवनातील शांती आणि समृद्धी हवी तर या उपायांचा सुरुवात आजच करा आणि कमेंट कमेंटमध्ये आम्हाला परिणाम सांगा.